हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आकाश डोंगरे ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघू शकता माझी मुलगी पिरू. हॅलो बोलो बाई, हॅलो म्हणा, हॅलो म्हण, हॅलो हॅलो म्हण, बाय बाय म्हण, बाय. मी जेवली म्हणा, जेवली का पिरू? मोठ्यानं म्हण, हात का खाली. जेवली? काय जेवली? काय जेवली बाई? काय जेवली सांग, काय जेवली सांग ना. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आकाश डोंगरे ब्लॉगमध्ये. आणि बघू शकता तुम्ही या माझं घर. काय जेवली बाई सांग बरं, काय जेवली पिरू? अ पिरू, परी, काय जेवली परी सांग, काय जेवली? नाव सांगते, नाव काय? नाव काय? परी म्हणा, परी. बाई जेवली काय?
काय करू राहिली?
बोल बरं पिरू, बोलत नाहीस काय? इकडे बाय, इकडे बाय, हे पाय काय बाई.